दोन हजार सव्वीस हे वर्ष आता नुकतंच सुरू झाले आणि या वर्षामध्ये त्या कुठल्या तीन राशी आहेत ज्यांच्यासाठी हे वर्ष फलदायी आणि प्रगतीसाठी एकदम अप्रतिम असं ठरणार आहे, तर जाणून घेऊया. सर्वात पहिली जी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. दोन हजार सव्वीसमध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीचे योग आहेत. नोकरीत आणि व्यवसायात मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर अडकलेली कामं देखील मार्गी लागणार आहेत. आणि दुसरी जी रास आहे आपली ती म्हणजे मकर रास. मकर राशींसाठी दोन हजार सव्वीस हे स्थिरता आणि यशाचं वर्ष असेल. मेहनतीचं फळ तर नक्की मिळेलच, परंतु आर्थिक बाजू देखील मजबूत राहणार आहे. आता तिसरी आणि शेवटची रास ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीचं भाग्य दोन हजार सव्वीसमध्ये जोरदार साथ देणार आहे. नेतृत्वाच्या संधी, मान सन्मान देखील वाढणार आहे. करिअरमध्ये मोठं यश संपादन होणार आहे आणि आत्मविश्वासामुळे प्रत्येक क्षेत्रात प्रगती देखील होईल.